दादा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे अ, इंद्रायणी प्रतिष्ठानातून अ, ज्या काही सामाजिक कार्य होत आहे ते तुम्ही आता खूप मोठ्या स्केलने ते करतायत आणि यशस्वीपणे करतायत. तर हे सगळं एकदम व्यवस्थितपणे सुरू असताना सुद्धा तुम्हाला राजकारणात जायची काय इच्छा झाली?
राजकारणात कोणी ठरवून जात नसतं.
अरे.
ते त्या प्रवाहामध्ये आलो की ॲटोमॅटिकली ह्या तुमचा एक मित्रपरिवार असेल, आजूबाजूचे नागरिक असतील, आजूबाजूचे तुमची कनेक्टिव्हिटी लोकांशी वाढते.
हम्म.
मग त्याच्यामधून त्यांच्या ज्या समस्या उपस्थित राहतात आणि त्या समस्या उपस्थित झाल्या की त्यांच्या त्याला सोल्युशन एकच उत्तर भेटतं की बाबा कुठंतरी तुला आता पुढं जावं लागेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. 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 Yes, yes.
तरी हा विषय मी दोन हजार अकराला मित्र मी म्हटलं बाबा मी नको आता या प्रवासात आपण, कारण व्यवसाय पण वाढत चालला आहे आणि आपला राज तर भविष्यात राजकारणात गेलं तर मला व्यवसायावरती कसं नुकसान होईल.
हम्म. हम्म. हम्म.
पण एक आपल्या एक आतला एक आवाज असतो की नाही, आपण थोडंफार एक समाजासाठी पण वेळ दिला पाहिजे.
हम्म.
पैसे तर सगळेच कमवतात, पण समाजासाठी वेळ देणं आणि काम करणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
अगदी अगदी अगदी. हम्म. हम्म.
लोक स्वतःसाठी किती पण वेळ देते, पण समाजासाठी वेळ देणारे खूप कमी लोक आहेत.
हम्म, हम्म.
पण त्याच्यामध्ये म्हटलं आपण त्या कमी लोकांमध्ये आपण जाणं गरजेचं आहे. आणि पण मी ह्या राजकारणात आलो ना, पण एक आयडेंटिटी आता वीस वर्ष प्रवासामध्ये मी कुठलं राजकारणात किंवा कुठलं आर्थिक त्याचा कधी फायदा घेतला किंवा कोणाचं मी त्या राजकारणातून बाबा एक त्याचा दोन रुपये चुकीच्या मार्गे कमवले असे कधीच नाही.
खरंय. हम्म. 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 हम्म, हम्म.
हे माझे सगळे ह्या याच्यामध्ये प्रवासामध्ये मी व्यवसाय पण केला आणि ते व्यवसायातून माझे कमवलेले माझे श शंभर रुपयातले दहा रुपये मी समाजासाठी कायम हे वेगवेगळ्या माध्यमातून खर्च करत पुढे आलो.
हम्म. अगदी अगदी बरोबर. म्हणजे परिसरातील हां.
आणि ते करता करता मग समाज पण एक अपेक्षेने माझ्याकडे बघायला लागला की नाही साहेब आता तुम्ही अजून दादा ह्या गोष्टी केल्या पाहिजेत.
अगदी अगदी अगदी. हम्म, हम्म.
मग सा आता कसं असतं तो प्रवास म्हणजे एक टप्पाच असतो.
हम्म. हम्म.
लोक आपल्या समस्या होऊन की आपल्याकडनं ते झाल्या पाहिजेत.
हम्म. बरोबर आहे.
मग त्यासाठी तो एक एकच असं एक प्लॅटफॉर्म आहे की तो आहे
राजकारण.
राजकारण.
Yes yes.
मग त्याच्यामुळं आम्ही मग मित्रांच्या आग्रहाखातर सगळ्या दोन हजार बारामध्ये आम्ही त्याच्यामध्ये उडी घेतली.
बरोबर.
राजकारण ठरवून करणाऱ्यांचं राजकारण नाही.
हम्म.
समाजामध्ये तुम्हाला मनापासून आतमध्ये तुमच्या रक्तात असं लागतं ते सोशल. मी सोशल करत गेलो.
हम्म.
राजकारण म्हणून मी तर सतरा सोळा पंधरापर्यंत ठरवलं की आपलं राजकारण नाही करायचं, आपलं सोशलमध्ये काम करून.
हम्म.